Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सरकारी कामामध्ये अडथळा केल्याप्रकरणी माजी आमदार नरसय्या आडम यांना आज जिल्हा व सत्र न्यायाधीश सौ मोहिते मॅडम यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. याची पार्श्वभूमी अशी आहे की दिनांक 8 डिसेंबर 2020 रोजी दिल्ली येथे चाललेल्या शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ माजी आमदार आडम मास्तर यांनी लाल बावटा कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत मोर्चाचं नियोजन केलेलं होतं. त्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. तरी देखील नियमाचा भंग करून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यासमवेत आडम मास्तर यांनी मोर्चा काढला. तो मोर्चा पोलिसांनी अडवला असताना पोलिसांना धक्काबुक्की केली व सरकारी कामात अडथळा केला, अशा आशयाची फिर्याद हनुमंतराव बादुले, पोलीस सब इन्स्पेक्टर यांनी जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्यावरून आडम मास्तरांच्या अनेक कार्यकर्त्यांना अटक देखील झाली होती व त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. आडम मास्तर यांच्यातर्फे आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. याच्या सुनावणीच्या वेळी आम्ही सांगितलं की आडम मास्तर यांनी जो नियमाचा भंग केला असं सरकार पक्षाचं म्हणणं आहे, त्यावरून त्यांना अटकेची कोणतीही गरज नाही, कारण यामध्ये फक्त धक्काबुक्की केली असे पोलिसांचे ॲलिगेशन्स आहेत. कुठल्याही हत्याराचा वापर केले गेलेला नाही. आडम मास्तर हे माजी आमदार आहेत, ते कुठेही पळून जाणार नाहीत व तपासकामी पोलिसांना सहकार्य करतील, असे मुद्दे आम्ही मांडले. त्यावरून न्यायाधीशांनी 15,000 रुपयाचा अटकपूर्व जामीन माजी आमदार आडम मास्तर यांना मंजूर केलेला आहे.